आज धरायचा, सुट्टी नाही द्यायची. आलाय आलाय आलाय.
हाय सपने, कुठं चालल्यास?
सपने खाल्ली का माती? कुठं न्यायच्या लायकीच नाही, गेलं का नाही पळून?
या शुभेला एक काय झालंय? सकाळ धरणं पळतया.
रम्या, तुझ्या ह्या असल्या गुणामुळेच तुला कुठे नेत नाही. जा एक तिथं माती खायची तुला सवय लागली.
काय?
गेलं का नाही ती पोरग पळून?
अय सोन्या, अरे काय शेडीत भरती झालाय सोय? सकाळ धरणं त्या पोराच्या मागं लागलाय. काही काम नाही ती बाई तुम्हासनी?
ए सपने, तू कशाला मध्ये आलीस? तुझ्यामुळेच पळाले ते गाबडो. काय पळतय राव, एवढंच जर भरतीला पळालं का नाही, पोलीसच झाला असता.
गप तू, लय मशी नाहीस. तुझ्यामुळेच पळाली ती, म्हणून असल्या गुणामुळे याला कुठे नेऊ वाटत नाही. पहिलवान काय बी होऊ दे, आज त्याला उचलून आणायचा, सुट्टी नाही द्यायची. लय तंगवलंय ते सर तू.
उगाच मध्ये मध्ये येत.
काही आडबीड लागले का काही असणी? सकाळ धरणं त्या पोराच्या मागं लागल्या ती. नाही, त्या पोराला वाचवाय पाहिजे, नाहीतर ही त्यासनी धरून हाणायला बी कमी पडायची नाही ती. हा, नाही नको, शॉर्टकटने जाते. शुभ्या, अरे कशाला असलं उद्योग करतोयस? त्या पोरासनी घावला का नाही लय हानतेली तुला. होय, धना पैलवानचा आवाज येतोय. एक काम कर, इथं लपतो.
सपने लगा त्या सोन्यान रामेला येड लागले. सकाळ धरणं त्या शुभ्याच्या मागं पळत आहेत. तू बघितलं होय?
नाही.
नाही.
पहिलवान, अख्ख्या वाडीनं गल्ली बोळ दुडलं तर ती शुभ्या काय गावानं झालाय आणि तुम्ही आपल्या इथे निवांत टेका घेऊन बसलाय. शोभत काय हे? लाज लज्जा शरम बेशरम काय नावाची चीज बीज आहे का नाही?
सोन्या लगा, सकाळ धरणं त्या शुभ्याच्या मागं पळतोयस. दोन भाकऱ्या जिरल्या, त्याचं काय तर नियोजन लाव, मग बघू.
सोन्या आल्या का झालं का तुझ्या मनासारखं? येड्यागत का त्या पोराच्या मागं अख्खी वाडी पळायला लावलेस, तरी बी ते गाबडं कुठं घावना. कुठं गेलंय कुणास ठाऊकल्या का?
सकाळ धरणं तिसऱ्यांदा हुलकावणी दिली आपल्याला. आता हुडाकल्या बघार सुट्टी द्यायची नाही. आपल्या मोरचा आहे त्यो, गावला की धावतोच त्याला, सुट्टी द्यायची नाही अजिबात.
अरे का त्या लेकराच्या मागं लागलाय सकाळपासनं?
लेकराच्या, त्या लेकराचं तोंड बघितलं का? कुठल्या नक्षत्रात जन्मलंय काय माहिती, एवढा हुडाकलाय आपण. सकाळ धरणं गावायचा पत्त्याच नाही. कोण शिकलं हे? गावला यो. हे धर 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 धर. अरे हीच अडकलं. हे वड वड ए, वड वड. हा, पहिलवान हळू या.
हे पळालं.